श्रीक्षेत्र राजूर गणपती संस्थानाला अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त. माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रयत्नांना अखेर यश. संपूर्ण मराठवाड्यासह राज्याच्या गणेश भक्ताचे आराध्य स्थान असलेले जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील श्रीक्षेत्र राजूर येथील राजुरेश्वर संस्थानाला अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त झाला आहे. जालना जिल्ह्यातील राजुरेश्वर महागणपती हे स्थळ राज्यातील प्रसिद्ध धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून आधुनिक काळात नावरूपाला आले आहे. येथील मंदिर परिसर अत्यंत भव्य दिव्य असून यास ऐतिहासिक व पुरातत्व पार्श्वभूमी असलेल्या या ठिकाणास दरवर्षी साधारणतः अडुसष्ट ते त्र्याऐंशी लाख स्थानिक व पाचशे ते सहाशे विदेशी भाविक भेट देत असतात. त्यामुळे जालना जिल्ह्याचे माजी खासदार व माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी शासन दरबारी सातत्याने मागणी केली होती की या संस्थानाला अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा द्यावा. त्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न करून या ठिकाणी हवे तेवढे विकास केला आहे. यामध्ये भव्य दिव्य असे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आले असून या सर्व मागणीचा प्रस्ताव शासन निर्णय पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यांनी दिनांक बावीस दोन दोन हजार सोळा आणि शासन शुद्धीपत्र पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग दिनांक आठ तीन दोन हजार सोळा राज्यातील अवर्ग पर्यटन स्थळ घोषित करण्यासाठी निकष व कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार जालना शहरातील श्री क्षेत्र राजुरेश्वर महागणपती राजूर तालुका भोकरदन या स्थळास अवर्ग पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यात आले आहे.